नमस्कार मंडळी, झी मराठीवर तुला पाहते रे या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री म्हणजे गायत्री दातार. या मालिकेतील प्रमुख भूमिका साकारणारी गायत्री दातार आणि सुबोध भावे या जोडीला प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. तर तुला पाहते रे या मालिकेने त्या काळात TRPचे सर्व रेकॉर्ड्स मोडले होते. आता बऱ्याच कालावधीनंतर गायत्री दातार पुन्हा एकदा झी मराठीवर पुनरागमन करण्यास सज्ज झाली आहे. तर TRPच्या शर्यतीत टिकून राहण्यासाठी सध्या झी मराठी वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. अशातच येत्या 15 मार्चपासूनच चल चल बाबा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो दाखल होत आहे. चल भावा सिटीत हा नवा कोरा रियालिटी शो दाखल होत आहे. सुरेख संगम या नव्या कार्यक्रमातून पाहायला मिळणार आहे. गावाकडचे रांगडे गडी आणि शहराच्या सुंदरी असा सामना या कार्यक्रमात पाहायला मिळणार आहे. आता याच कार्यक्रमात झी मराठीवर लोकप्रिय अभिनेत्री गायत्री दातार ही स्पर्धक म्हणून झळकणार असल्याचं कळतंय. याचा एक प्रोमो झी मराठीने नुकताच शेअर केला आहे. गायत्रीचं सांगायचं झालं तर तिने कार्यक्रमा अगोदर बिग बॉस मध्ये सुद्धा काम केलं आहे. त्यामुळे गायत्री हा नक्कीच रियालिटी शोचा अनुभव आहे. दरम्यान गायत्रीच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर गेल्या वर्ष तिची कलर्स मराठीवर अबीर गुलाल ही मालिका आली होती. या मालिकेत शुभ्रा हे पात्र तिने साकारलं होतं. तिने प्रमुख भूमिका साकारली होती. दरम्यान जाऊबाई गावात या रियालिटी शोच्या धर्तीवर आधारित चल भावा सिटीत येत्या 15 मार्चपासून रात्री 9:30 वाजता आपल्या प्रेक्षकांच्या भेटीला ही मालिका येत आहे, रियालिटी शो येत आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अभिनेता श्रेयस तळपदे करणार आहे. येत्या 8 मार्च रोजी होणाऱ्या चित्र गौरव पुरस्कार सोहळ्यात श्रेयसच्या नावाची घोषणा होण्याची दाट शक्यता आहे. तर गायत्री दातारला पुन्हा एकदा झी मराठीवर पाहायला तुम्ही उत्सुक आहात का? तुम्हाला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.